बाई, काय प्रकार!
जर त्याने तिकडे स्वतःसाठी स्टँड घेतला असता तर आज तो त्या घरात असेल, त्याच्या जागी कोणतरी दुसरं गेलं असतं.
तर दुसऱ्या मुलीबरोबर असं कोणालाच नाही आवडत, सो ते ऑडियन्सला पण नसेलच आवडलं. पर्सनली मला तरी नाही आवडलं.
तिची स्ट्रॅटेजी पण कधीच पटलेली नाही आहे किंवा तिची जी बोलण्याची पद्धत आहे.
बाई, काय हा प्रकार!
मंडळी, बिग बॉस मराठीचा खेळ आता अंतिम टप्प्यात येतोय. शंभर दिवस नाही तर यंदा फक्त सत्तर दिवसांचा हा खेळ असणार आहे. अ, ह्यावर प्रेक्षकांचं काय मत आहे आणि अ, कोणाचं एविक्शन अनफेअर वाटतंय, कोण प्रेक्षकांच्या मते विनर आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण त्यांना विचारणार आहोत. चला तर मग. सो bigg boss marathi, जसं की आपल्याला एक धक्का बसलाय की शंभर दिवस नाही तर सत्तर दिवस असणार आहे. पहिले तर bigg boss marathi संपतंय यावर विश्वास आहे बसलाय का आणि ते आवडलंय का?
ॲक्च्युली bigg boss marathi खूप छान आहे आणि ते आत्ताच्या म्हणजे आत्ताचं ह्या सीझनचा तरी टी आर पी खूप वरती गेला आहे त्यांचा आणि ते खूप मस्त चाललं आहे. आणि असं वाटत होतं की अजून थोडे दिवस चालावं, पण ते कमी केल्यामुळे थोडं वाईट वाटतं की थोडं एंटरटेनमेंट कमी होणार आहे.
अ, नाही आवडत आहे ॲक्च्युली, पण असं वाटतंय की हिंदीचा टी आर पी पडेल म्हणून मराठी बंद करतायत.
फ्रँकली माझ्याप्रमाणे ॲक्च्युली स्टार्टिंगमध्ये थोडं ऑफ होतं, लाईक चांगलं नव्हतं वाटत. बट लेटर जेव्हा बी टीमनी टेक ओव्हर केला and when they were actually doing good, like जेव्हा अभिजीत चांगला खेळला, मग त्याच्यानंतर अंकिता कॅप्टन झाली, तर सगळं खूप छान वाटत होतं. बट आता अरबाज गेल्यावर I am hoping की सगळे थोडा लॉयल गेम दाखवतील आणि निकी पण थोडं चांगलं खेळेल. आता I am feeling थोडा चांगलं की आता मे बी लॉयल गेम दिसेल आणि लोक खरंच कसे खेळतात ते दिसून येईल.
ॲक्च्युली रितेश भाऊंच्या सांगण्यावरून मराठी बिग बॉसला पी आर जास्त होता आणि हे सत्तर दिवसाचं ॲक्च्युअल कमी नव्हतं करायला हवं. मला याच्या मागचं कारण असं वाटते की आता अ, हिंदी बिग बॉस पण येतं आहे आणि ते देखील कलर्सचंच आहे, तर अ, जो काही प्रेक्षक वर्ग आहे तो हिंदी बिग बॉसला देखील गेला पाहिजे म्हणून हे करत असतील. पण कुठेतरी आपल्याला असं दिसतं की हिंदीपेक्षा मराठीकडे जर जास्त तर ते कंटिन्यूच ठेवायला हवं होतं. सो मला तर हे प्रेक्षक म्हणून अजिबात पटलेलं नाही की सत्तर दिवसांवर आण आण- अ, आणलेलं आहे.
निक्की आणि अरबाजबद्दल खूप बोललं गेलं या पूर्ण सीझनमध्ये. कुठेतरी असं वाटतं का की अरबाजनी निक्कीला प्रायोरिटी दिली म्हणून तो आज बाहेर पडलाय? कारण का तो सुरुवातीपासून बोलला की निक्की माझी फर्स्ट प्रायोरिटी आहे, जिथे वैभव त्याला फर्स्ट बघत होता, पण जेव्हा वैभव आणि निक्कीमध्ये चूज करायची वेळ आली तेव्हा तो ऑलवेज निक्कीला चूज केलं. तर हे अरबाजची गोष्ट तुला आवडली?
अजिबात नाही. ॲक्च्युली अरबाजने बाकी सगळ्यांपेक्षा त्याला स्वतःला फर्स्ट प्रायोरिटाईज केलं पाहिजे होतं, कारण तो इथे इंडिव्हिज्युअल गेम खेळायला आलेला. तो I तो थिंक की त्याने स्वतःचा गेम खेळून स्वतः पुढे जायला होतं की ना की निकीला पुढे पाठवायला हवं होतं.
हो, वैभव एविक्टच त्या दोघांमुळे झाला आहे, कारण जर त्याने तिकडे स्वतःसाठी स्टँड घेतला असता तर आज तो त्या घरात असेल, त्याच्या जागी कोणतरी दुसरं गेलं असतं. तर ते जरा चुकीचं वाटतं वैभवसोबत झालं.
नाही, फेअर आहे, कारण की प्रत्येक प्रेक्षकांना असंच वाटत होतं की तो म्हणजे जेव्हा जर आपण बिग बॉसच्या घरामध्ये जात आहोत तर आपण आपलं स्वतःचं मत तिथे घेऊन जात आहोत, आपण तिथे इंडिव्हिज्युअल खेळलं पाहिजे. बऱ्याच याच्यामध्ये बऱ्याच गेम्समध्ये आपण असं बघितलं की तो निक्कीसाठी खेळतो आणि बऱ्याच प्रेक्षकांचं पण असं म्हणणं आहे की नाही, तो फक्त निक्कीसाठीच खेळत होता. सो बरोबर आहे, अशा व्यक्तीला घरात स्थान नसणं माझ्या मला तरी असं वाटतं की बरोबर आहे.
भाऊच्या धक्क्यावर बोलला होता की मी कमिटेड आहे बाहेर आणि सेम टाइम तो निक्कीसोबत रिलेशन बनवत होता. हे कितपत ऑडियन्स म्हणून अ, योग्य वाटतं?
म्हणजे अजिबातच योग्य नाही आहे, कारण त्याची लाईफ पार्टनर ऑलरेडी बाहेर आहे, तर दुसऱ्या मुलीबरोबर असं कोणालाच नाही आवडत. सो ते ऑडियन्सला पण नसेलच आवडलं. पर्सनली मला तरी नाही आवडलं.
त्याने स्प्लिट्सविलामध्ये पण नायरा आणि नंतर त्याचा त्याची एंगेजमेंटसुद्धा झाली आहे हे सुद्धा. आणि त्याच्यानंतर तो आता बाहेर येऊन पण बोलला की निक्कीच इंटरव्ह्यूमध्ये बोलला की निक्की जिंकेल असंच वाटतं, निक्की जिंकली पाहिजे, पण त्याला बाहेर पण तोंड दाखवायचं त्याला कळतच नाही आहे आता, तर कळत नाही. आणि शेवटी तो बोलला की सूरज जिंकेल असं वाटतंय.
Nikki is irritating but she is so sweet. I love her. ती किती पण इरिटेटिंग असली अ, तरी मी हा ती चांगला खेळते, मला ती आवडते. I support her.
पण जर बघायला घेतलं की जेव्हा एलिमिनेशन चालू होतं तेव्हा ब-, बिग बॉसने प्रश्न विचारला अरबाजला देखील आणि निक्कीला देखील, तर तेव्हा अरबाज असं बोलला की, अं, नाही, जर माझ्याकडे चॉईस असेल की मी स्वतःला चूज करणार की निक्कीला, तर त्याने निक्कीचं नाव घेतलं. बट जेव्हा हाच प्रश्न निक्कीला विचारला तर निक्कीने स्वतःला प्रायोरिटी दिली. इथे कुठेतरी आपल्याला असं दिसतं की, अं, ती फक्त एक आपण काय बोलू शकतो की फक्त कामापुरती अरबाजचा यूज करत आहे. But I think so Arbaaz त्याच्या पूर्ण एफर्ट्स किंवा फिलिंग्स तिथे देत होत्या जे त्यांनी नव्हत्या द्यायला हव्या.
तिचा गेम प्लॅनमध्ये नुसतं अरबाजच होता, लाईक तो ताकदवर होता म्हणून त्याच्यामुळे पूर्ण ती खेळू शकत होती, लाईक सारखा त्याच्या टीममध्ये अरबाज असल्यामुळे. आणि तो जेव्हा नव्हता तेव्हा अ, वैभवसुद्धा होता. सो आता मला वाटतं की निकीचा आता गेम प्लॅन थोडा खाली होईल आणि निकी बाहेर जायची शक्यता आहे, कारण की तिचा गेम संपत आला आहे आता आणि ती जर तिच्याकडे स्वतःचे काही स्ट्रॅटजीज नाही आणि तिच्या सोबत उभे राहणारे आता कोणीच नाही, कारण जान्हवी पण नाही आहे आता तिच्यासोबत.
आता अरबाज घराबाहेर पडला तेव्हा जे निक्की रडली वगैरे कितपत
हो, फेक वाटतंय.
नाही, ते खरं होतं, कारण तिचा तसा बॉन्ड बनला होता त्याच्यासोबत आणि आपण तो बघितला पण दोन महिन्यात, त्यामुळे ते खरं होतं असं बोलू शकतो आपण.
आणि ती आता एकटी पडली असं
नाही, ती आधीपासून एकटीच होती, ती फक्त म्हणजे गेमसाठी लोकांसोबत होती एवढंच वाटतंय मला.
अ, जेव्हा अरबाज बाहेर पडला तो असं म्हणतोय की अनफेअर एविक्शन होतं, तुला काय वाटतं?
अनफेअर एविक्शन होतं. आता निकी पण कसं बोलली की अंकिताला चान्स दिला, अंकिताला चान्स दिला नव्हता तेव्हा वोटिंग वगैरेचं बंदच होतं. ते फक्त एक बोलतात ना असं प्लॉट द्यायसाठी की अंकिता जाणार आहे म्हणून ते होतं. अंकिता बाहेर गेली नव्हती आणि तुम्हाला वोटिंग्स पण माहिती नव्हते पडलेले की कुणाला कमी वोट मिळालेत. सो निकीचं असं बोलणं, सगळं काय चाललंय घरामध्ये की निकी जसं बोलते तसं आणि लोकांना पण तसंच वाटतंय. आता प्रॉब्लेम काय की घरातल्या लोकांना पण बोलायला पाहिजे, जसं तिच्यासाठी मेसेजेस वगैरे नव्हते आले तर त्यांना समजायला पाहिजे. आता कुठे कुठे निकी चुकते तर त्यांना ते पॉईंट्स उचलायला पाहिजे, मग त्याच्याने ते बट नाही होत तसं. आणि मला माझ्या मतेने तर असं वाटतं की बिग बॉस पण कुठेतरी असं अनफेअरनेस करतंय, लाईक रिलेटेड टू निक्की. बाकी सगळं फेअर वाटतंय मला.
ती काय बोलते, अ, नाही. <laughs>
बाई, काय प्रकार!
वो ना शो का टी आर पी बढ़ाती है बेसिकली. कुछ भी ड्रामा करेगी, कुछ भी करेगी, बट टी आर पी बढ़ेगा शो का. उसकी वजह से शान है बिग बॉस मराठी में.
तिच्या आवाजाने खूप इरिटेट होतं, पण ते बाई काय ह्या प्रकारे छान वाटतं ऐकायला.
बाई, काय हा प्रकार!
दोघांपैकी कोण निक्की फॅन आहे का?
नाही, अं, नाही, अजिबात नाही. तिची स्ट्रॅटेजी पण कधीच पटलेली नाही आहे किंवा तिची जी बोलण्याची पद्धत आहे, गेम खेळण्याची पद्धत आहे, ही एक प्रेक्षक म्हणून तर असं बरेच जण आहेत की त्यांना ते कधीच पटलेलं नाही आहे. आणि कुठेतरी जर म्हटलं तर जसं स्वतः बिग बॉसचं म्हणणं असतं की हा कुठेतरी भावभावनांचा देखील खेळ आहे, त्याला ती ती पूर्ण ऑपोजिटच खेळते असं आमचं म्हणणं आहे.
नाही नाही, फक्त आम्हाला असं कळालंय की ती खूप भांडते जास्त असं म्हणून कळाय, बाकी मला माहित नाही जेवढं.
असं बोललं जात होतं की राखीला त्या सीझनमध्ये पाठवा त्यांची.
खूप मजा येईल. We want Rakhi in that season, कारण खूप मजा येईल जर राखी आली. निक्की आणि राखीची जुगलबंदी बघायला खूप आवडेल आम्हाला.
हां, मजा आली असती.
पण शंभर दिवसाचा असता तेव्हा मजा आली असती.
आर्याने जी का निक्कीला कानफडात मारली होती, ते कितपत ऑडियन्स म्हणून आवडलेलं की असंच पाहिजे होतं हिच्यासोबत, की वाटलं की नाही, हे नाही करणार?
अ, खरं तर व्हायलन्स चांगलं नाही आहे, बट जे तिच्यासोबत झालं ते नक्कीच व्हायला पाहिजे होतं. बट माझ्याप्रमाणे आर्याला बाहेर काढलं तसं निकीला पण काहीतरी शिक्षा मिळायला पाहिजे होती, कारण की दोघांकडून चुकी झालेली आणि ती चूक एकालाच का त्याची शिक्षा लाईक भोगावी ना, म्हणून माझ्याप्रमाणे बरोबर होतं जे तिने केलं.
हो, नक्कीच. लाईक ती डिझर्विंग होतीच, because जिथे निकीनी, आता निकी पण धक्के वगैरे मारते, मग त्यावरती आता तिच्यावरती पण ॲक्शन घ्यायला पाहिजे होती, because तिने कानाखाली मारली, आता ते स्पष्ट दिसलं ना. बट कुठे कुठे निकीने पण केलं आहे ना, त्यामुळे ते असं क- झालं ना. आता निकीने धक्के दिलेत तिला, मग त्यावर पण तिला मिळायला पाहिजे होतं काहीतरी.
माझ्या मते योग्य केलं, कारण निक्कीचं एवढं वाढलं होतं की तिला वाजवली पाहिजेच होती कोणी ना कोणीतरी. आणि तिचे तिने सुद्धा नखं वगैरे मारल्याचं जे दाखवलं, तर त्यात नखं लागलेली दिसतात. ती बोलते ॲक्रॅलिकची होती, पण मला वाटतं आर्यनला आर्याने मारलं ते बरोबर केलं.
आर्याला बाहेर पडावं लागलं हे अनफेअर कुठेतरी वाटतंय का?
हां, जर बिग बॉसने जर तिला एक एकदा संधी दिली असती ना, तर हां, जेलमध्ये टाकून किंवा ते जरा चांगलं झालं असतं.
किंवा तिच्यासोबत जे केलं ते आर्यासोबत पण क- निक्कीसोबत पण करायला हवं होतं.
पण निकी हिंदीमध्ये पण मार खाल्ले, इथे पण मार खाल्लं, ते जरा वाट. <laughs>
आतापर्यंत जितके एविक्शन झाले, कोणतं एविक्शन अनफेअर वाटतंय की ह्यांना एक चान्स द्यायला हवा?
योगिता. त्या वीकमधल्या टास्कमध्ये ती खरंच चांगली खेळलेली आणि तिने खूप एफर्ट्स पण दाखवलेले. I guess त्याच्यामध्ये तिला अजून एक चान्स मिळाला असता तर बरं झालं असतं.
महेश सर की रितेश सर, चूज करायचं झालं तर कोण?
रितेश सर.
कारण की ॲक्च्युली तसंही बघायला गेलं तर ह्या वर्षी बिग बॉसने यंग कोणाला तरी घ्यायचं म्हणूनच रितेश यांना घेतलेलं आहे. आणि हा जो प्रोग्राम आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये यंगस्टरच सर्व बघतात आणि सर्वांचेच ऑलवेज फेव फेवरेट आहेत Riteish sir. So Riteish sir.
तुला कोण वाटतं विनर होईल?
Nikki, Nikki, obviously Nikki Tamboli.
Suraj.
Ankita.
मला खरं तर अ, दोन असं आहेत मनात, अभिजित नाही तर अंकिता, हे दोघांमधून कोणीतरी ट्रॉफी घ्याय घ्यावी असं मला वाटतं.
Nikki Tamboli.
Suraj नाही तर अंकिता.
Nikki Tamboli.
म्हणजे ज्या प्रकारे त्यांना रिस्पॉन्स मिळतोय महाराष्ट्राकडून, कारण निकीला म्हणजे खूपच वाईट मार्गाने रिस्पॉन्स मिळतो आणि सूरज आणि अंकिताला खूप चांगलं मिळतं, तर माझ्या मते तरी सूरज जिंकला पाहिजे.
अ, असं नाही वाटत आहे अभिजित जिंकला पाहिजे, कारण का तो सेफ आणि सगळ्यांना सांभाळून?
त्याचं कसं आहे ना, तो फक्त स्वतःला सेव्ह करतोय, त्याला बाकीच्यांच्या इमोशन्सची काही घेणं देणं नाही आहे. फर्स्ट ऑफ ऑल त्याला इकडनं चांगलं मिळालं की तो इकडनं घेतो, निकीकडनं मिळालं तर निकीकडून घेतो.
मला पॅडी दादा हवेत because ते जनरली पण चांगले खेळतात, बघ फक्त त्यांना लाईमलाईट नाही मिळत तितकी, जसं निकी किंवा अंकिता. जरी अंकिताला पण खूप मला असं वाटतं ती आहे चांगली आहे ती फार, बट कुठेतरी असं मला वाटतं जितकं पॅडी दादा करतायत तितकं नाही मिळत त्यांना.
मला विनर म्हणून अंकिता वाटते आणि मला ती म्हणजे ॲक्च्युली ती मला आवडते देखील, पण पण जर तिचा गेम किंवा स्ट्रॅटेजी वगैरे सर्व बघितली, अ, इतरांशी बोलण्याची पद्धत बघितली, वागण्याची, राहण्याची एकूण एक गोष्ट बघितली तर ती खूप उत्तमरित्या ती पूर्ण हँडल करते. मग अगदी तिच्याहून वयाने मोठी असलेली व्यक्ती असो तरी ती त्यांना रिस्पेक्ट देते. मग जसे अ, पॅडी दादा असतील किंवा डी पी असेल, वर्षाताई असतील, आणि जर समजा तिच्या वयाचे म्हटले, समजा सूरज असेल, तर मग असं नाही की ती त्याला कमी दर्जा दाखवती, त्याला देखील समजून घेते, त्याला शिकवते, दोन गोष्टी चांगल्या सांगते. ऑल ओव्हर मग मला अंकिता वाटते.
टॉप थ्री सांग मला, तुझ्या मते कोण असेल?
माझ्याप्रमाणे टॉप थ्रीमध्ये अंकिता असेल, अ, अभिजित असेल आणि I am hoping की डी पी दादा असेल.
टॉप फाय कंटेस्टंट तुला चूज करायला सांगितलंय, तर ते कोण असतील तुझ्या मते?
फर्स्ट तर Suraj, second Ankita, third वर्षाताई, नंतर अभिजित आणि निक्की. कारण निक्की तर आलीच पाहिजे, त्याशिवाय मजाच नाही आहे गेममध्ये.